तुम्ही काय नुसतं
दुसरं दुसरं दुसरं
चांगलं जरा पाठवायला गाजर लावा की.
माझे सगळे सॅड गाणं असतं ते.
हे बघा सगळे रील स्टार अशा आल्यावर एकत्र असा गोंधळ असतो. एकाच्या लिपी वाटणार. हे इकडे मोबाईल घेऊन बसले, हे इकडे काय बघत आमची मजा. आणि हे दादा तर बघा मागणं नुसतं काय
आणि हवाच तर सारा दूध यायचे, आवाज येत नाही काय
अहो गाणं तरी चांगलं काढा घे. पुढं कीर्तन चालू आणि ह्यांचा माग तमाशा चालू आहे. हा? आणि चला मग तिकडे गोंधळ तिथं चांगलं.
का तुमच्या मोबाईल मध्ये काढे क्लिअरिटी लगेच आणि आम्हाला सेंड करा परत.
<laughs> त्यांचा
मला तुम्ही त्यांना आपल्याला का ना त्या ताई किती किती खवळल्या होत्या लग्नामध्ये का ना त्यांच्या बरोबर फोटो काढला नाही म्हणून.
त्यांचा आयफोन आहे, त्याच्यामुळं निघणारच.
आता का नाही चान्स भेटला.
हो, काय केलं त्यांनी लग्नात माहिती
पहिल्यांदा काय म्हणला,
एव्हरीबडी
का? होय हो, हित ना माझ्या जवळ यायला तुमच्या पक्षावर फोटो काढला, मला चल सकाळ मानला नाही तर
काय केलं?
हो राधाताई,
कॅमेरा धरून मागं पुढे व्हिडिओ काढतात.
हे ताई पण आल्यात बघ इकडं.
राधाताई
I am very very very
बरं नाही तुम्हाला.
हे आलेत पांडुरंग Waghmare,
sorry, I am very sorry.
Very sorry very beautiful.
पूजाताई.
दोन किलो क्रीम खाऊन आले. काय लावली?
तसं नाही, पण तवा नाही आपल्याला व्हिडिओ फोटो करायला भेटला म्हणून काय झालं, देवानं योगायोग दिला, आज चान्स भेटला. आज
कोणत्या देवाने दिला मला सांगा. हा, देवाचं नाव सांगा एकदा.
त्यांच्या देवान दिला.
पांडुरंगानं दिला,
मीटिंग घेतो घरामागे त्याची.
पांडुरंगानं दिला, श्रीकृष्णानं दिला, I am Radha भालेरावनं दिला. एवढ्या सगळ्या देव सोडून कुठल्या देवाला हुडकायचंय?
राधा कृष्ण घेऊन जावा.
लय गोंडस हाय ह्यो कृष्णा. मी त्याचं का ना व्हिडिओ त्या त्या हिच्या संग गाणं तुम्ही केलं होतं ना
हा
हा शिवानी शिवानी संघ.
शिवानीशी सोबत, तेव्हापासून बघते. आणि तुमचे व्हिडिओ खरं तर मला माहितीच नव्हतं बरं का पहिलं.
हम्म.
ज्या टायमाला सोमादादा माझ्याकडे आला होता ना त्यावेळेस मला ओळख त्याच्या, मग त्या टायमाला मी गाढवाचं लगीन तो पिक्चर बघितला तुम्ही स्वतः केलेला.
कसं काय माहित झालं मग? हा हा अच्छा अच्छा हा हा.
मग तिथून परत त्याला असं मी आता स्वतः फेमस व्हायला लागला, दुसऱ्याला कोण भाव देतोय असं झालं होतं. मग नंतर आता लग्नाला गेल्यावर ह्यांचं म्हणजे ह्यांचं बघायला मी चालू केलं, ह्यांचं बघायला ते ज्यावेळेस आता
काय काय बघा अहो पूर्ण वा काय बघा
व्हिडिओ व्हिडिओ बनवा व्हिडिओ.
स्टोरी स्टोरी बघितली ना, इतकं मनातून फील झालं ना माझ्या लय.
एक तर मला तर एवढा फेल झाला त्यांना डायरेक्ट फॅन.
मी पूर्ण तीन वर्षापूर्वीचे व्हिडिओ तुमच्या बघितले, तीन वर्षापूर्वी तुमच्या लग्नापासून तुमचं लगीन कसं झालं ते सगळं बघितलं.
हा हा लग्नाला आठ वर्ष झालं हो. तीन वर्षापूर्वी काय तवा
व्हिडिओ होते की हा व्हिडिओ बघितलं, सगळं बघितलं. म्हणजे आवड लागली.
सगळं बघितलं.
ज्या वेळेस माणसाची परिस्थिती असते ना, परिस्थितीतून माणूस कसा मोठा होतो. मला वाटलं तुम्ही डायरेक्ट.
सपोर्ट असं काय नाही, मला ह्यांना सगळ्यांना सपोर्ट तिकडं कुठं नेऊन काय विचारता तिकडं?
आणि मला एक तुम्हाला विचारायचं, एक इकडं आता इकडं पटाकलं तिथं तिकडं
एक मिनिट लय पटकन
हा?
ध्यानात आणलंय ते काय
हे ह्यांना ह्यांना ओळखता का?
ही ही तुमची जाव आहे, ही ननंद आहे, ही भाऊज आहे आणि ही बहीण आहे, ही मावस बहीण, आत्या बहीण आहे ही तुमची.
म्हणजे आम्ही एका गोट्यात बसले.
खाली गेला तर गेला.
हा?
हा?
आता तुम्ही family कोण कोण आलाय? नवरदेव पण आलता ना?
हे हे काय नवरदेव बघतो इकडं.
हाय की नवरदेव काय गाडीवर बसला इकडं.
हाय का?
हे नवर
ती नवरदेवासंग सुद्धा थोडा व्हिडिओ करायचा आहे आपल्याला.
घ्या की त्याला तिकडं.
नवरदेव तिकडं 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 नाही जाऊ, तिकडं इकडं इकडं.
होता? इकडं इकडं आमची फॅमिली आणि इकडं कशाला परत?
नाही नाही, पण त्या गोडक्यात कोण दिसल ना तिकडं.
थांबा एक मिनिट, फॅमिलीचा आवाज काढतो.
बर,
हा.
मला हाक मारलं, मला बोलवलं.
तिकडले तिकडले तिकडले
बघा तिने सिग्नल दिला एकदम मागची नाही काढला पुढच्या
तिकडले कोपऱ्यावर.
ते आमची सासूबाई आहे हो.
समोर जावा ते पाया पडा.
आवाज आवाज बोलायला काय होतं का? आपले पांडू दादाला कॉमेडी करतात आणि त्यांच्या व्हिडिओ
आम्ही फेमसच नाही पण हा, माझ्या माया मी घरातच हिरो, मी सगळ्यांना घरातच फोटो काढा, सेल्फी काढ सेल्फी काढ माया
आपल्या जीवाला तर फेमस आहे की नाही. मग ज्यावेळेस का ना ज्या टायमाला आपली ओळख होती, जेव्हा आपला संवाद होता, एकदा मी काय झालं माहितीये का, पांडू दादाला माझ्या वाढदिवसाला आमंत्रण दिलं.
हाताला काय कान लावायचं
मी पांडू दादाला एकदा का नाही अं, बोलवलं होतं वाढदिवसाला माझ्या
एकदा कुठं बोला कोणाच्या स्वतःचा वाढदिवस पण करता.
आयुष्यात आयुष्यात पहिल्यांदा वाढदिवस, पहिलाच वाढदिवस होता माझा, ते मी बोलवलं होतं. अं, काहीतरी ते तुम्हाला शूटिंगचं काम होतं.
शूटिंग चालू होती, बाहेरची माणसं येत असतात, दहा पंधरा माणसं असतात, पेमेंट चालू असतं सगळ्यांचं, त्यामुळं नाही आलो.
काढला का बघू.
मला लय राग आला होता, पण म्हणलं जा दे, ते मोठे माणसं आहेत, आपल्या गरीबाला कोण ओळख द्यायचंय. पण का नाही ह्यांचा
पण इज्जत काढताय का घालवताय?
राग आला होता पण आधीच पहिलं घर लावून हाणते ते, तुम्ही परत अजून म्हणताय राग आला होता. हा,
राग आला होता, पण ते सोमादादा आलता ना मला साडी ड्रेस घेऊन.
मी मीच मीच लावून दिलं होतं ते सगळं.
होय का? म्हणजे मला माहित नव्हतं हे. नंतर यांच्या पप्पा अं, आपा आलं होतं, ते पण आलं होतं, दोनदा आलं होतं.
हा आपा
तेव्हा पण मी त्या ते माझ्याकडे बघायचं, मलाच म्हणायचं, "होय, राधा कुठे आहे?" आणि बघितलं नव्हती त्या टायमाला इतका गैरसमज झाला होता.
हा तर मग म्हणला
मी म्हणायची सोमादादा चांगला आहे, पांडुदादा चांगलाच नाही, माणूस की नाही म्हणायची.
नाही, तो पण चांगला आहे.
हा, सोमादादा लय चांगला आहे.
हा.
तुमच्या दोघांचे लय भांडणं होतात, मला लय आनंद होतो.
आनंद होतो.
भांडणं झाले आणि आनंद होतो. हा
काय नाही, हे चुकीचं आहे बरं का.
नाही नाही, ह्यांचं भांडण लागलं मला लय आनंद होतो. मी लय बघते यांच्या भांडणं लागली की आवरतच नाही.
घ्या हो, एक कुठे घ्या बांधू
डायरेक्ट फॅमिली मध्ये
फॅमिली मध्येच. आणि तुमचा पिक्चर बनवतो आम्ही.
माझं पिक्चर बघितलं मग मला ऐश्वर्या राय, माधुरी डिक्की.
काढतो इकडे, या इकडं, या इकडे, एक फोटो काढतो तुमचा म्हशीचा.
कुणाचा? म्हशीचा का माझा?
जे समजायचं समजायचं. होय तिकडे तुमचा एक फोटो काढतो.
मला भ्या वाटतंय ग.
हा हा उजव्या कानाला धरा, उजव्या कानाला धरा,
नाही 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 ते आयो.
ते बघ.
आमच्या धरा तुमच्या. हा फोटो काढ एक त्यांचा.
ती पाहुणा म्हणल्यावर ती चारा खाते तुम्ही.
आम्ही भाकरी खातो. ते म्हणजे त्यांना मी काय म्हणलं, ती वाळलेलं असतं ते आम्हाला द्या आणि ओला असतं ते तुम्ही खा.
वा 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 वा.
ते उन्हाळ्यामध्ये आमचं खाद्य असतं आणि ते वाळल्यावर का नाही ते साचून ठेवल्यावर ह्यांचं खाद्य असतं, असं त्यांना सांगितलं.
ओळखू आहे ना तुम्ही म्हैस.
काय ओळखू येईना, तिनं कापड घातले ते मी कापड घातले ते की.
हा, तिला शिंग आहे, तुम्हाला शिंग नाही तर
अं, श- होय.
आहेत शिंग, फक्त दाखवत नाही.
ती भांडणं लागल्या बाहेर निघते ती हो, तसे निघत नाही ते.
हे आमची आम्ही, ते आमचे पप्पा, ते आमचा आबा आहेत, ते आमचा मामा आहेत.
हा.
आणि कुठे गेले बाकीचे आमचे? हाय की मला तीन लेकरं बी आहेत, त्या तिकडे लागले ते.
घरी घरी जायचंय, घरी जायचंय तुम्हाला. घरी गेल्यावर घरची बघा.
चला की पावसाचं वातावरण झालंय.
तर चला आता एखादी रील्स बिल काढू आता मित्रांनो. तर मस्त वगैरे राधा ताईने एंटरटेन केलेला आहे आणि सगळ्यांनी, तुफानी ताईनी, त्या ताईने, सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलेला आहे.
हा
कार्यक्रम पण झालेला आहे आपल्या निलेश दादांचा. आणि आता जेवण बिवण करा, काहीच खायचंय हा, तिकडं जेवण करा.
नाही.
चला चला जेवण करूया मस्त असं सगळ्यांनी आता, आणि थोडीशी काय एक दोन एक रील्स काढूया.
आणि चला आता रील्स बिल्स बनवूया आपण. बऱ्याच गप्पा झाल्या, काढूया रील्स, फोटो काढूया.
हा चला.
चला चला.